नमस्कार, Tuhi re majha mitwa या सिरियलच्या आजच्या भागामध्ये प्रोमोमध्ये खरं तर आपल्याला एकदम इंटरेस्टिंग अशी गोष्ट पाहायला मिळणार आहे. इथे अर्णवने ताईला सगळं सत्य सांगण्याचा प्रयत्न केला की तुझा नवरा कसा आहे, त्याने आजपर्यंत काय काय केलं आहे आणि त्याच्यापासून तू सावध राहायला हवं. तो एक खुनी माणूस आहे. इतक्या दिवस त्याला चीटर, फ्रॉड, चोर असं काय काय तर अर्णव म्हणतच होता आणि आज तर खुनी म्हणू लागला आहे. हे पाहिल्यानंतर आता ताईचा समतोलच हलून गेला आणि ती आता नवऱ्याच्या बाजूने खंबीर उभी राहते आणि म्हणते की तू आजपर्यंत इतके आरोप लावले, मी कधी तुझ्याकडे लक्ष दिलं नाही, पण आज तू माझ्या नवऱ्यावरती खून करण्याचा आरोप लावतोय, हे काही मला सहन होत नाही. खूप झालं, अति झालं. आणि अर्णव काही बोलणार त्याच वेळेला तिने अर्णवच्या कानाखाली इतकी खणखणीत वाजवलेली असते आणि नवऱ्याची बाजू घेत ती आता म्हणू लागते की मला आता या घरात तुझ्यासोबत एक क्षणही राहायचं नाही, मी इथून पुढे तुझ्यासोबत राहू शकणार नाही असं म्हणत नवऱ्याचा हात ती घट्ट पकडते आणि मी चालले घर सोडून असं म्हणू लागते. सगळेजण समजवत असतात. अंजली मात्र आता तावातावाने नवऱ्याचा हात धरून घर सोडून निघून जायला तयार असते. आता इथे अर्णव इमोशनल होतो. आईचा आईचा जसा पदर बाळ पकडतं तसं तो ताईचा पदर पकडून त्या पदराच्या कुशीत शिरून म्हणू लागतो की देवाने मला माझी आई हिसकावून घेतली, पण आता माझी ताई हिसकावून घेऊ नये हीच देवाकडे प्रार्थना. ताई, मला सोडून आईसारखं तू जाऊ नकोस असं म्हणत तो ढसाढसा रडू लागतो. एखाद्या लहान बाळासारखा आपल्या ताईच्या कुशीमध्ये शिरतो आणि तिला म्हणू लागतो की माझी आई आहेस तू, ताई जरी मी म्हणत असलो तरी माझी आई आहेस, माझी आई मला सोडून जाऊ नको असं म्हटल्यानंतर आता इथे अंजली इमोशनल होणार का, भावाची साथ देणार का, नवऱ्याचा मान सन्मान जपणार, नवऱ्यासंग निघून जाणार, हे सगळे काही जे चढ उतार आहे ते आपल्याला पुढील भागामध्ये पाहायला मिळणार. आणि जे काही मोठे निर्णय आता अंजली घेणार ते सगळ्यांसमोरच येणार. चला तर मग आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.